मतदान करून ही तरुणाई बाहेर पडलेली आहे. साडेपाच वाजलेले आहेत. हा बूथ क्रमांक आपला अठरा बाय तीस, बरोबर? ह्या मध्य नागपूर आहे, प्रभाग क्रमांक अठरा, बरोबर.
बरं. बरोबर.
अ, आता आपण मत मतदानाची एकंदरीत टक्केवारी पाहिली तर साधारणतः पा पन्नास टक्क्याच्या जवळपासच मतदान झालेले आहे.
बरं.
आणि आता तरुणाई जो डोक्यात विचार करून मतदान करते, तर तुम्हाला काय वाटतंय की त- तरुणाईने जर दिलं आहे तर मतदाराच्या मनात काय आहे या प्रभागामध्ये?
म्हणजे आमच्याकडून त्यांची त्यांची अपेक्षा म्हणजे आम्हाला काय आहे?
हां, तुम्ही आता मतदान केलं ना, तुम्ही मतदान केलं तर तु तुम्ही डोक्यात काय ठेवून, म्हणजे आता तुम्हाला काय वाटतं की तुम्ही
सर्वप्रथम ते मत मतदान करण्याची माझी म्हणजे सामाजिक दायित्व आहे माझं, जबाबदारी आहे माझी.
हं,
आणि त्याचप्रमाणे मी विश्वासाने ज्या पार्टीला वोट केलेला आहे त्यांच्याकडनं एक सामाजिक नागरिक म्हणून माझ्या काही अपेक्षा असतील, जे की हेच म्हणजे सोशल वर्क, सामाजिक कार्य ज्यां त्यांचं जे आहे, त्यांना जे करायचं आहे, त्यांनी जे कमिटमेंट दिलेलं आहे ते फुलफिल करायला हवं.
हं, हं, हं.
आणि युवा जे तुम्ही बोलले की पन्नास टक्के दिलेलं आहे, मे बी असं असू शकतं की युवा वर्ग जो आहे या प्रभागातला कदाचित तो समाधानी नसेल.
एकंदरीतच पन्नास टक्केच्या आहे, मोठ्या प्रमाणात मतदार बाहेर पडला नाही या निवडणुकीत, असा एकंदरीत अ, कल दिसतो तो आहे.
हां, तर त्या अर्थातच तेच म्हणतो मी की युवा जो आहे तो आता कसं म्हणजे मॅच्युअर्ड झालेला आहे, त्याला माहिती आहे की आपल्या अपेक्षा काय आहे आणि त्या फुलफिल होत आहेत की नाही होत आहे.
नाहीतर नेहमी साठ पासष्टावर बासष्टावर जातं.
मे बी असं असू शकते की त्यांना वोट पडल्यावरही त्यांना असं वाटत असेल की बा मी माझं तर दायित्व पूर्ण केलेलं आहे, पण जो आमचा पुढाकारी आहे म्हणजे आमचे नगरसेवक ते तरी म्हणजे त्याच्यासाठी म्हणजे एबल आहेत का किंवा ते कमिटेड आहे का आमच्या सगळ्या मागण्या फुलफिल करण्यासाठी.
हं,
तर कदाचित ते फुलफिल नसेल होत, त्यामुळे पण एवढं कमी मत पडलं असेल, फिफ्टी पर्सेंट वगैरे जे काय म्हणतात.
हं, हं.
पण फिफ्टी पर्सेंट ज्यांनी मतं दिलेलं आहे ते आजही अपेक्षा करतात त्यांच्याकडनं की त्यांनी आता तरी स्पेशली युवा युवा वर्ग जो आहे त्यांच्या काय आशा अपेक्षा आहे, त्यांचं फ्युचर भवितव्य हे सगळं आणि आजूबाजूच्या ज्या सोश
काही चांगली धोरणे राबवावी. बेटा, मत मत देताना शहराचा विचार करता का? शहरासाठी विचार करता, पर्यावरणाचा विचार करता का?
एक्झॅक्टली
तरुणाई शहराचा, पर्यावरणाचा विचार करते का?
पर्यावरणाचा विचार करतो आहे आणि शहराचं जे नूतनीकरण आहे, प्रोग्रेस असते, हे सगळं त्यांनी करायला पाहिजे.
हं,
ॲक्च्युली ते कसं आम्हाला दिसायला पाहिजे ना, बरोबर.
हं.
आम्ही जर एखादा जर नगरसेवक निवडून देतो आहे तर त्याच्या हाताने अशी कामं तरी व्हायला पाहिजेत की आम्हाला.
तुम्ही एक नाही, तुम्ही एका प्रभागात चार नगरसेवक एकसाथ निवडून देत आहात, म्हणजे तुमच्यावरचं दायित्व आणि जबाबदारी खूप जास्त वाढलेली आहे.
हो, तर त्यात हे माझं म्हणणं त्या बरोबर. आणि हे माझं म्हणणं त्या चारही पॅनलवर जे कोणी पण बसणार त्यांना त्यांनाच संबोधून म्हणताय मी हे.
हं.
आणि त्यांचं पण एक दायित्व बनते की आधी प्राथमिकता त्यांनी याच गोष्टीकडे दिलं पाहिजे की त्यांनी काय कमिटमेंट केलेलं आहे जनतेला, ठीक आहे. आणि युवा वर्गाचं ॲक्च्युली काय रिक्वायरमेंट आहे, त्यांना काय हवं आहे, त्यांच्याकडे पण त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे. जेणेकरून हे जर त्यांनी या याच्या या आपल्या म्हणजे त्यांचा जो कार्यकाळ आहे पाच वर्षाचा, याच्यामध्ये जर त्यांनी स्पेशली युवा जो वर्ग आहे त्यांच्या जर मागण्यांकडे लक्ष दिलं ना, तर मे बी हा जो फिफ्टी पर्सेंटचा आकडा आहे ना, हा तुम्हाला नेक्स्टमध्ये नाईंटी पर्सेंट अबोव दिसायला पाहिजे.
पुढच्या निवडणुकीला तू महालकर आहे का प्रॉपर? महाल महालमध्ये.
हो हो, महालचंच आहे.
तुझं पुन्हा एकदा नाव सांग बेटा.
प्रफुल्ल प्रमोदराव निकम.
ओके. तुला काय वाटतं, थोडा शेवटचा प्रश्न आहे, परिवर्तनासाठी मतदान झालं की तेच तेच त्याच्यासाठी मतदान झालं?
म्हणजे जर तुम्ही माझ्याकडल्या म्हणजे लोकांविषयी बोलतात असेल तर परिवर्तनासाठी मतदान झालेलं आहे. आणि त्यासोबतच जे एक युवा वर्गाचं जे एक काय असतं की आम्हाला म्हणजे आमच्यामध्ये ॲबिलिटी आहे, पण त्या हिशोबाने आम्हाला अपॉर्च्युनिटी नाही मिळत आहे, बरोबर? तर त्या अपॉर्च्युनिटी त्यांनी क्रिएट करायला हवं आहे.
पंधरा वर्ष भाजपची सत्ता होती, काय वाटतं अँटी इन्कम्बन्सीचा सुद्धा फॅक्टर काउंट झाला असेल का या मतदानामध्ये?
अँटी इन्कम मीन्स
म्हणजे पंधरा वर्षात काय होतं, एकच एक सत्ताधारी असले की लोक मग नव्या नवी लोकांना निवडून देतात की ह्यांनी काही केलं नाही बाबा पंधरा वर्षात आमच्यासाठी वगैरे.
जसे आधी काँग्रेस होती, ती बदलली, बी जे पी आली.
आता जसं ती बदलली मग बी जे पी आली.
नाही, ॲक्च्युली कसं आहे ना बघा, दर पाच वर्षांनी वोटिंग होत असते नगरसेवक हे कॉर्पोरेट.
हं. पण भाजपला तीनदा संधी दिली आहे मतदारांनी. मग
हां, पण आता मधात गॅप झाली ना, आणि मे बी त्यामुळे पण.
दोन हजार सतरा नंतर आत्ता होते नऊ वर्षाची आठ वर्षाची गॅप झाली आहे.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे साधारणतः आपण असं पण नाही म्हणू शकत की ते काही वर्क नाही करत आहे जन म्हणजे सामा समाजासाठी करतही असेल, पण त्याचे त्याच्यातही जर म्हणजे लोकांची जर काही त्रुट्या असेल तर त्यांच्याकडे त्यांनी आणखी लक्ष द्यायला पाहिजे.
हं.
म्हणजे काम करतात आहे म्हणूनच निवडून पण येत आहे, बरोबर? पण अपेक्षा थोडं जास्ती आहे यावेळेस. तर हां, तर यावेळेस तरी त्यांनी म्हणजे स्पेशली आमच्या युवा वर्गाकडे लक्ष देणं जरुरी आहे, कारण युवा पिढी भवितव्य आहे सांगू.
यावेळेस अपेक्षा जास्त आहे. ओके, समजा निवडून आले की जास्त अपेक्षा यावेळेस. मला सांग, मुख्यमंत्र्यांना स्वतःनी रोड शो केला, केंद्रीय मंत्री गडकरी स्वतः उतरले या या प्रचारासाठी, याचा काही इम्पॅक्ट पडला का?
आता आपले जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीसजी आणि आमचे जे गृहमंत्री आहे इकडचे केंद्रीय मंत्री जे आहे नितीन गडकरीजी, यांनी आपलं जे दायित्व आहे, जे कर्तव्य आहे पार्टीसाठी, ते त्यांनी पुरेपूर निभवलं आपल्याकडनं.
केंद्रीय मंत्री,
तर ते प्रभाव नक्कीच पडतो मॅम.
त्याचा प्रभाव पडतो का?
कारण कसं आहे ना, हे दोन चेहरे आमच्या ओळखीचे आहेत. आम्ही लहानपणापासून, जसं नितीन त्या- त्यांना आम्ही काका म्हणत असतो, लहानपण आमचं त्यांना बघत गेलेलं आहे, तर ते आहेच आमच्या मधात. असं नाही आहे की ते म्हणजे केंद्रात आहे तरी आपल्याकडे लक्ष नाही आहे, त्यांचंही लक्ष.
हम्म.
पण त्यांच्यानंतर ही हे जी वोटिंग झालेली आहे कॉर्पोरेट लेवलची, यांच्याकडनं जास्ती अपेक्षा आहे की यांनी आता सध्या यांना जर म्हणजे परत संधी मिळणार.
हम्म. म्हणजे मतदारांनी नगरसेवकांच्या कामगिरीकडे बघून मतदान केलेलं आहे असं तुझं म्हणणं आहे, असं तुझं म्हणणं आहे.
बरोबर, एक्झॅक्ट. हां, म्हणजे कामगिरी तर करतातच आहे, म्हणूनच आज मी इथे वोट करायला आलेलो आहे.
ठीक आहे. हम्म.
पण जे मिसिंग झाले फिफ्टी पर्सेंटमध्ये त्यांच्या त्यांच्याकडनं पण काहीतरी रिव्ह्यूज मिळायला पाहिजे की का बरं असं, म्हणजे का बरं वोटिंग का नाही करत आहे, कारण की हे आपलं सामाजिक सामाजिक अ, दायित्व आहे, आपली जबाबदारी आहे, आपल्याला पार पूर म्हणजे पूर्ण करावीच लागेल.
दायित्व आहे. सगळीकडे बघायला हे मिळालं की भाजपचा मतदार कमी प्रमाणात बाहेर पडला आहे असं एक चित्र दिसलंय.
अच्छा, मला तर असं म्हणजे अजूनपर्यंत मला असं म्हणजे माझ्या कल्पनेत तर असं आलेलं नाही आहे की भाजपला कमी पडलेलं आहे.
हां. हम्म.
मे बी असेल की लोकांना परिवर्तनाची गरज असेल.
हम्म. लोकांना. ठीक आहे, चल, धन्यवाद धन्यवाद.
बरोबर. Thank you ma'am.